Hello guys, chivu kavu vlog चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चिकन बिर्याणी बनवणार आहोत. उद्यापासून श्रावण महिना चालू होणार आहे, त्यासाठी आज खास मी चिकन बिर्याणी बनवत आहे. त्यासाठी अर्धा किलो चिकन मी घेतलेले आहे. स्वच्छ धुवून घ्यायचे आहे चिकन. त्यानंतर बिर्याणीचा राईस घ्यायचा आहे, अर्धा किलो घेतलेला आहे मी. एक वाटी दही, पाच ते सात टोमॅटो कट करून घेतलेले आहेत. ऑनियन घ्यायचे आहे, पाच ते सात ऑनियन मी घेतलेले आहेत कट करून. अद्रक लसूण, ग्रीन चिली बारीक करून घ्यायची आहे. त्यानंतर कोथिंबीर, एव्हरेस्टचा चिकन बिर्याणी मसाला घ्यायचा आहे. ऑनियनचे मोठे मोठे काप करून घ्यायचे आहेत. त्यानंतर एका कढईमध्ये ऑनियनचे आपण मोठे काप केलेले होते ते ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आणि दुसरीकडे तोपर्यंत आपण राईस कुकरला लावायचा आहे. त्यानंतर कढईमध्ये अद्रक लसूण आणि ऑनियन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो टाकून टाकून घ्यायचे आहे. टोमॅटो, ऑनियन, अद्रक लसूण पेस्ट चांगली फ्राय करून घ्यायची आहे. तोपर्यंत इकडे आपला राईस पण अर्धा कच्चा शिजलेला आहे. हा जास्त शिजवायचा नाही, थोडासा कच्चाच ठेवायचा, म्हणजे नव्वद टक्के राईस शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर मग आपला मसाला इकडे तयार होत आहे. मसाल्याला चांगले तेल सुटलेले आहे आणि कलरही छान आलेला आहे. आता या स्टेपला आपण त्यामध्ये दही टाकून घ्यायचे आहे. दही टाकून चांगले हलवायचे आहे. सर्व एकत्र मिक्स स एकजीव करून घ्यायचे आहे. आता कढईमधून काढून आपण कुकरमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचे आहे, कारण चिकन कढईमध्ये बसणार नाही म्हणून मी कुकरमध्ये ट्रान्सफर करून घेतलेले आहे. आता त्यानंतर कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर अशी टाकून हलवून घ्यायचे आणि त्यानंतर कुकरमध्ये चिकन टाकून घ्यायचे आहे. कढईमध्ये चिकन बसले नसते म्हणून मी नंतर कुकरमध्ये ट्रान्सफर केलेले आहे चिकन.
चिकन थोडेसे शिजलेले आहे. त्यानंतर आपण मसाला ॲड करायचे आहेत. मी बिर्याणीचा मसाला ॲड केलेला आहे. हलवून घ्यायचा आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. हळद टाकून झाल्यानंतर व्यवस्थित हलवायचे आहे. असे पा पाणी सुटते बघा चिकनला. हे शिजवून म्हणजे अर्धे कच्चे शिजवून घ्यायचे आहे. शिजवून झाल्यानंतर आता पुन्हा मी कढईमध्ये हे ट्रान्सफर करत आहे. कढईमध्ये टाकून घेतलेले आहे आणि त्यावरती आता मी लेयर देत आहे. पहिल्या स्टार्टला लेयरमध्ये मी चिकन खाली टाम टाकून घेतलेले होते आणि त्यानंतर वरून राईस टाकलेला आहे आणि सजावटीसाठी मी फ्राय करून घेतलेला ऑनियन तो आता त्यावरती पूर्ण पसरत आहे आणि कोथिंबीरही पसरून घ्यायची आहे. आणि त्यानंतर अजून एक लेयर हा चिकनचा म्हणजे चिकन द्यायचा आहे. असा पूर्ण लेयर देऊन झाल्यानंतर पुन्हा एकदा राईसचा राईसची लेयर द्यायची आहे. पूर्ण लेयर करून झाल्यानंतर पुन्हा एकदा ओनियनची लेयर द्यायची आहे तो ससा सजावटीसाठी. आणि पुन्हा त्यावरती चिकनची एक लेयर देऊन घ्यायची आणि नंतर राईस टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पूर्ण लेयर करून घ्यायच्या आहेत आणि वरती सजावटीसाठी ओनियन आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आणि नंतर झाकून ठेवायचे आहे. झाकून ठेवून त्यानंतर इकडे रायताही तयार करून घ्यायचा आहे दही आणि ओनियनचा.
Want to land as a
दहा मिनिटे झाकून ठेवून झाल्यानंतर आता आपली बिर्याणी खाण्यासाठी तयार आहे. आपल्याला सजावटीसाठी त्यामध्ये कलरही टाकले तरी चालतात. मी इथे येलो आणि ग्रीन कलर हे दोन कलर वापरलेले आहेत. हे नाही वापरले तरी चालतात, ऑप्शनल आहे, पण मी बिर्याणी सजवण्यासाठी हे ते वापरलेले आहेत. ऑनियन आणि कोथिंबीरीने बिर्याणीला खूप छान लुक येतो आणि कलरनेही बिर्याणी खूप छान दिसते. जशी छान दिसते तशी टेस्टही खूप छान लागते या बिर्याणीची. एकदा नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने माझी चिकन बिर्याणी बनवून तयार आहे, खाण्यासाठी रेडी आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी चिकन बिर्याणीची रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा.
नंतर भेटू अजून पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.